पन्हाळा तालुक्यातील शिंदेवाडीमध्ये एका वानरानं उच्छाद मांडला होता. एका व्यक्तीवर हल्ला करून जखमी करणाऱ्या वानराला पकडून जेरबंद करावा अशी मागणी पन्हाळा वन अधिकारी अनिल मोहिते यांच्याकडे ग्रामस्थांनी केली होती. वन कर्मचाऱ्यांनी सापळा लावून वानराला पकडून अधिवासात सोडल्यानं ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. पन्हाळा तालुक्यातील शिंदेवाडीमध्ये वानरानं दोन दिवसांपासून उच्छाद मांडल्यानं एका व्यक्तीवर हल्ला करून त्यांना जखमी केलं होतं. याबाबतची माहिती ग्रामस्थांनी पन्हाळा वनविभागाला कळवताच वानराचा बंदोबस्त करण्यासाठी परिक्षेत्राच्या बचाव पथकाच्या साहाय्यानं कार्यवाही करण्यात आली. दरम्यान बचाव पथकातील कर्मचाऱ्यांनी झाडावर बसलेल्या वानराला हुसकावून सापळ्याच्या साहाय्यानं बंदिस्त केलं. वानर जखमी असल्यानं ते सैरभैर पळत असल्याची माहिती वनकर्मचाऱ्यांनी दिली. जखमी वानरावर उपचार करून त्याला अधिवासात सोडून देण्यात आलंय. बचाव मोहिमेस वनरक्षक स्वप्नील काशीद, वनरक्षक नाथा पाटील, अनिल मोहिते यांच्यासह कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.